जय शिवराय. आज खूप चांगला दिवस आहे, मंगळवारचा दिवस. विशेष म्हणजे आज अंगारकी चतुर्थी आहे आणि विघ्नहरच्या प्रांगणामध्ये आज सकाळची महाआरती झाली. त्या ठिकाणी मी अभिषेक केला आणि अभिषेक केल्यानंतर मी आज जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेसमोर एक छोटीशी पत्रकार परिषद घेत आहे. पत्रकार परिषदेचं कारण की गेले दोन हजार सात पासून या तालुक्याच्या तालुक्याच्या मध्यभागी उभं राहून मी काम करतोय आणि हे काम करत असताना खरं तर खूप चांगल्या पद्धतीचं मला सर्व लोकांचं प्रेम मिळालं, आपुलकी मिळाली, जिव्हाळा मिळाला. आणि खरं तर ही एकमेव जागा अशी आहे शिवजन्मभूमी की या भूमीची सेवा करण्यासाठी मला संधी मिळाली आणि ही संधी सर्वसामान्य जनतेने सहृदय घेतली आणि मला खूप त्या ठिकाणी आनंद मिळाला. आज लोकसभेचा निकाल लागला आणि निकालानंतर आपण पाहिलं की महाराष्ट्र आता विधानसभेच्या दिशेने निघलेला आहे. एका बाजूला महायुती आणि एका बाजूला महाविकास आघाडी आणि या दोघांच्या असलेल्या पक्षाच्या निर्णयामध्ये माझ्यासारखा एक सर्वसामान्य माणूस पुन्हा एकदा जनतेच्या विश्वासावर पात्र ठरण्याचा प्रयत्न करणार आहे. आजच्या या बैठकीला ज्यांनी मला पूर्वीपासून साथ दिली ते सन्माननीय बालूनाथजी गाडवे असतील, सतीशभाई कसबे असतील, आदरणीय विश्वासराव आमले पाटील असतील, सन्माननीय अविनाशजी खर्डिले असतील, आदरणीय संतोषजी घोटणे, सन्माननीय आमचे येडगावचे सरपंच हर्षलजी गावडे. आणि खरं तर हे फक्त आम्ही चेहरे आहेत, यांच्याबरोबर अनेक असंख्य असलेले आमचे माझ्यावर प्रेम करणारे अनेक लोक ज्यांनी खरं तर मला गेले सतरा अठरा वर्षामध्ये प्रेम दिलं आणि माझ्या विजयामध्ये मला सातत्याने माझ्या खांद्याला खांदा लावून काम केलं. मला माफ करा की मी आज सर्वांचे नावं घेऊ शकत नाही, परंतु आज विघ्नहरच्या चरणी जे मनोगत आहे, जे पॅम्पलेट आहे, ते छोटंसं आपण त्या ठिकाणी त्यांच्या चरणी ठेवलं आणि सुरुवात केली. आज पिंपळवंडी जे जिल्हा परिषदचं गाव आहे, पिंपळवंडी आळा जिल्हा परिषद गट, तिथून विघ्नहरनंतर मळगंगा माता, तिथून आशीर्वाद घेऊन सगळ्यांच्या साध्या पद्धतीने गाठीभेटी चालू करणार आहोत. आणि या पंचायत समितीच्या गणामध्ये प्रत्येकाजवळ आम्ही वाडी वस्तीवर पोहोचण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
मी महत्वाकांक्षा आणि इच्छा जी प्रकट केली ती सर्वसामान्यांच्या दृष्टीने माझ्या वैयक्तिक असलेल्या स्वतःसाठी मी कुठल्याही पद्धतीची अपेक्षा ना तालुक्यातून केली नाही माझ्या आयुष्यामध्ये मी केली. परंतु एक गोष्ट निश्चित आहे, जुन्नर तालुका हा विकासामध्ये सर्वतोपरी महाराष्ट्राच्या मुकुटावर प्रथम असला पाहिजे, तो मुकुटमणी असला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप काय दिले आपल्या सर्वांना आणि त्या तालुक्याची परतफेड करायची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. त्यामुळे मी ही छोटीशी पत्रकार परिषद याच्यासाठीच घेतली की हे सर्वांना कळावं आपल्या सर्वांच्या माध्यमातून. आणि कुठलाही गाजावाजा नाही, कुठलाही डीजे लावले लावला जाणार नाही, किंबहुना कुठल्या फटाक्याची आतिषबाजी होणार नाही, किंबहुना वाजंत्री लावली जाणार नाही. सर्वसामान्य माणसाचा कौल आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन मला तालुक्यामध्ये फिरण्याचं बळ विघ्नहर्त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे आणि ते घेऊनच मी आपल्यासमोर येतोय. त्याच्यासाठीच ही आजची छोटीशी पत्रकार परिषद बोलवली. मी तमाम माझ्या पत्रकार बंधूंचं विशेषत्वाने त्याच्यामध्ये सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, किंबहुना मला त्या तालुक्यातील जी साडेपाच लाख लोक जनता जी आज या ठिकाणी तालुक्यामध्ये या तालुक्याला पुढे जाण्यासाठी प्रयत्नशील म्हणून त्या ठिकाणी आहेत, त्या सर्व असलेल्या लोकांना मला कळकळीचं आवाहन करायचं आहे. या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी खरं तर चर्चेतून या सगळ्या गोष्टी आपण सर्वांसमोर आणल्या पाहिजे की आपल्याला हा तालुका केवळ विकास आणि विकासासाठीच आपल्याला या तालुक्याचे सूत्र योग्य व्यक्तीच्या हातामध्ये दिली पाहिजे, जेणेकरून या तालुक्याला खूप साऱ्या स्पर्धा आहेत, मोठमोठे तालुके आपल्या स्पर्धेमध्ये, आणि म्हणून नुसतं राजकारणासाठी राजकारण न होता आपण सर्वांनी या तालुक्याच्या प्रती मी माझी सद्भावना किंवा या तालुक्याप्रती माझा मताचा त्याग हा योग्य माणसाच्या पदरामध्ये टाकेल, सत्पात्री अशा पद्धतीचं हे दान जाईल मताचं, अशा पद्धतीची भावना मी कळकळीने व्यक्त करतो. कारण निवडणुका म्हटलं का आमिष येतात, निवडणुका म्हटलं की मग जवळचं लांबचं येतं, विभागाचं येतं, या सगळ्या गोष्टी त्या त्या वेळेला जाग्या होतात. पण माझ्या शेतकरी बंधू भगिनीची जी अर्थ हक आहे त्याच्यासाठी आणि तालुक्याच्या विकासासाठी मी निश्चितपणे कार्यरत होतो आहे आणि राहील. संधी मिळावी आणि ती संधी मिळाल्यानंतर ती सर्वतोपरी आपल्या निस्वार्थपणे मी आपल्या सर्वांच्या सेवेला सेवे सेवेच्या निमित्ताने आपल्यासाठी समर्पित करेल. ट्वेंटी फोर बाय सेवन अशा पद्धतीची कामाची माझी पद्धत आपण सर्वांनी अनुभवलेली आहे आणि इथून पुढे मी आपल्याला आश्वासक शब्द देतो, नवे नवे वचन देतो की दिलेल्या मतांचा आदर करून आणि आपण दिलेल्या विजयांचा सन्मान ठेवून मी विनम्रपणे आपल्या सेवेसाठी माझं तन मन धन आणि माझं आयुष्य अर्पण करेल, एवढंच सांगतो. जय शिवराय.
काही बोलणार का काही?
नाही, सुरुवात
तुम्ही मध्यंतरी दिल्लीला गेलात, खासदार कोल्हेंना भेटले, अजून कोणाला भेटले? काय कोल्हेंना भेटण्यामागचं रहस्य काय?
नाही. खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील आणि मी अनेक वर्षापासून एक दिल्लीच्या वाऱ्या करत होतो, कारण बिबट सफारीच्या निमित्ताने आमची एक फाईल ॲडमिनिस्ट्रेशन लेवलला सगळ्या शेवटची मंजुरीला होती. अनुषंगाने मी दिल्लीला गेलो आणि दिल्लीला गेल्यानंतर तिथे आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे जे आपले खासदार आहेत आता, खरं तर निवडणूक ही निवडणुकीपुरती असते, एकदा निवडणूक संपली काही सर्व आपलेच असतात, खासदार आपले आहेत ते आता. आणि खासदार भेटल्यानंतर मी त्यांच्या फ्लॅटवर गेलो, त्यांच्याशी चर्चा केली, तालुक्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून काय पावलं उचलली पाहिजेत, विकासाचे कुठले कुठले आरेखडे व्हायला पाहिजेत, त्यांच्या डोक्यामध्ये काय बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि या सगळ्या गोष्टींची प्रदीर्घ चर्चा झाल्यानंतर मी त्यांनाही शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्याही शुभेच्छा घेऊन मी दिल्लीवरून तालुक्यामध्ये आलो.
बिबट सफारीची मंजुरी अडकलेली होती, तुम्ही ते काहीतरी पत्र दाखवत होता, ते पत्र नेमकं काय आहे आणि मंजुरी कशाची मिळाली?
नाही बघा, या प्रक्रियेमध्ये मी सुरुवातीपासून शून्यापासून काम करत आलो आहे, त्याला सगळा स्टेप आहे आणि ही अंतिम स्टेप होती. ती स्टेप होती की जी झू ऑथॉरिटी आहे, central zoo authority C Z A, त्याचं हे आपण सगळे जे कामं करतो, ज्याला महाराष्ट्र राज्याने फंडिंग केली, जागा निश्चित केली, सर्वे झाला, सर्व झालं आणि त्याच्यानंतर आपल्याला काम करायचा सिग्नल जो असतो तो सेंटरला असतो. ते त्यांची हाय पॉवर कमिटी मिटिंग घेते, ती मिटिंग सुद्धा झाली, त्याचे मिनिट्स त्यांनी मला दिले. त्याच्यावर आता डिजिटल एक साहेब शुक्ला साहेबांचे जे आहे, जे संपूर्ण सेंटरचे जे आता अर्धाचे सचिव जे आहे ते त्या ठिकाणी आता पब्लिश करतील. त्याचं कारण असं आहे की त्या दिवशी मी ज्यावेळी गेलो तर त्यांचा सगळं मी आढावा आणि मिटिंगचं त्यांनी मला गोड बातमी दिली, मी आपल्याला ती पब्लिश केली, ती आता नॉमिनेट होईल आणि दिल्लीच्या दिल्लीपासून तर महाराष्ट्राच्या पोर्टलवरती तो जी आर येईल आणि आपल्या काय अडचण राहिली नाही. मी त्याच्यानंतर सी एम साहेबांची पण येऊन भेट घेतली, मुनगंटीवार साहेबांची भेट घेतली, आदरणीय ज्या सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आपण लवकरच या कामाला सुरुवात करू. अतिशय रोजगार रोजगार निर्मितीचा असलेला हा उत्तम अशा पद्धतीचा प्रोजेक्ट आहे आणि तो आपल्याला चालू करायचा आहे, एवढंच त्या ठिकाणी.
तुम्ही आता महायुतीमध्ये असतानाही आजपासून ओझरचं दर्शन घेतलं, पत्रक वाटणार, लोकांच्या दारोदारी जाणार, लोकांना भेटणार, म्हणजे अप्रत्यक्षपणे तुम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
हो, प्रचाराला म्हणजे माझं सातत्य आहे.
तुमची महा
सातत्य असणारा माणूस हा लोकांसमोर जातो, जाऊन काम करतो.
महायुतीमध्ये असं पण होईल ना साहेब, माझं काम कदाचित तिकीट बदलले जाईल ना. शाश्वत काय राजकारणामध्ये? राजकारणामध्ये शाश्वत काय नसतं. कदाचित बेनके साहेबांना सांगतील तुम्ही थांबा, यांचा प्रचार करा, किंवा तुम्हाला आम्ही विधान परिषदेला पाठवतो. काय होऊ शकतं राजकारणामध्ये, काय होऊ शकतं. पण मी जर काही केलंच नाही, मी जर कामाला सुरुवात नाही केली आणि लोकांमधून जर आवाज आला आणि तो जर महाराष्ट्राच्या नेत्या मंडळीच्या कानावर गेला तर कदाचित तिकीट ही मला महायुतीची येऊ शकते.
तुम्ही ज्या पक्षाचे जिल्हा प्रमुख आहात ती संघटनेची वाढ न करता सिंगल फिरताय. महाविकास आघाडी महायुतीमध्ये जुन्नर तालुक्यात बिघाडी होते असं वाटत नाही?
नाही, असं आहे बघा, राजकीय विश्लेषण करत असताना खूप सोपं आहे. जर मी धनुष्यबाण घेऊन प्रचाराला लागलो तर त्याच्यामध्ये महायुतीचे तिन्ही चिन्ह घेऊन जावं लागेल, आरपीआयचं चिन्ह घ्यावं लागेल, सगळ्यांना घ्यावं लागेल. पण आज परिस्थिती अशी आहे, स्पर्धा आहे, तिकीट कुणाला मिळायची, त्या स्पर्धेमध्ये मला माझं स्वतःचं इंडिव्हिज्युअल काम नाव घेऊन पुढे जावं लागेल. शेवटी मी महायुतीचा घटक आहे. उद्या समजा त्याच्यामध्ये इथं काय असं माहिती का तुम्हाला सांगतो साहेब, म्हणजे आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की जो माणूस जिंकणार आहे त्याला तिकीट द्यावी अशा पद्धतीची व्यूहरचना दोन्ही बाजूची आघाडी आणि युती हे विचाराधीन असतात. म्हणजे निकष काय असतो, निवडून येणार हेच तिकीट. मग मला असं वाटतं की मी कामाला सुरुवात केली पाहिजे आणि आपल्याकडे वेळ आहे आता या दोन तीन महिन्यामध्ये मला सर्वसामान्य जनते पुढे जायला पाहिजे. त्यामुळे मी अनुषंगाने आपलं काम चालू केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला माझं पक्षाचं काम ऑलरेडी चालूच आहे, त्याच्या बैठका चालू आहे. परंतु उद्या ह्या महायुतीचा घटक म्हणून जसं मागच्या वेळेला खासदारकीला सांगितलं गेलं की इथे धनुष्यबाणापेक्षा तुम्हाला घड्याळाचं चिन्ह घ्यावं लागेल, मग आमचा उमेदवार तिकडे गेला. तर अशी परिस्थिती की कदाचित यावेळेला युतीचे तिकीट हे सगळं वातावरण पाहून माझा मागचा पाच वर्षाचा कामाचा झपाटा पाहून कदाचित ते नोंद घेतील. आणि अजितदादांना सर्व माहिती आहे, देवेंद्रजींना माहिती आहे, एकनाथ शिंदे साहेबांना माहिती आहे, सर्वांना कल्पना आहे की ही जी कामाची पद्धत जी डेव्हलप झालेली आहे ती या तालुक्याला पुढे नेण्यासाठी झालेली आहे. शरद सोनवणेला या बाबतीमधल्या सगळ्या गोष्टी कल्पित आहे, सगळ्या योजना, संपर्क, सचिव आणि याच्यामध्ये मी थोडा अनुभवी झालेलो आहे. त्यामुळे कदाचित मला अशी खात्री आहे किंबहुना माझा असं वाटतं कदाचित म्हणण्यापेक्षा की शंभर टक्के ज्या वेळेला तिकिटाची चर्चा होईल त्यावेळेला मला सर्वोच्च वरच्या व्यवस्थेवर ही लोक न्याय देतील आणि उद्या महायुती तिकीट मिळेल.
खासदार कोल्हेंची तुम्ही दिल्लीत भेट घेतली, काही राजकीय चर्चा?
नाही साहेब, आता खासदार जेव्हा जेव्हा भेटणार तेव्हा ते आपले खासदार म्हणून भेटणार आहेत, त्यामुळे राजकीय चर्चा होण्यासारखं काही विषयच नाहीये. कारण ही सगळी मंडळी जी आहेत आता या प्रवाहामध्ये आम्ही हे आम्ही कुठे ना कुठे एकमेकांना भेटतच असतो, व्यासपीठ मिळत असतं, दिल्लीला गेलं ते भेटतात. उद्या महाराष्ट्राच्या समजा बॉर्डर्समध्ये ते आले तर उद्या महाराष्ट्राच्या असलेल्या विधिमंडळामध्ये ते भेट घ्यायला तिथे अतुल बेनके साहेब सुद्धा त्यांना भेटू शकतात. भेटणं आणि एकमेकांचा सन्मान ठेवणं, राजकीय चर्चा कशी होणार साहेब?
राजकीय चर्चा काय झाली?
राजकीय चर्चा काय होणार, होऊ शकत नाही.
तर सध्या तुमचं चालू आहे ना पवार साहेबांशी संपर्क, जयंत पाटलांशी संपर्क, मग व्हाया खासदार अमोल कोल्हे मार्गे असं काही?
हे बघा, आपल्या सर्वांचं जे बोलणं आहे ना हे खूप मला आवडतं, त्यामुळे तुमच्यामुळे आम्ही चर्चेत राहतो, किमान किमान चर्चेत राहतो. आणि ते चर्चेत तुम्ही आम्हाला ठेवताय ना तर माझा मला खूप आनंद होतो. नाही तर कधी कधी आमच्यावर धूळ बसते, आम्ही एका साईडला निघून जातो, पण तुमच्यामुळे आम्ही लगेच प्रकाश झोतामध्ये येतो. अरे शरद सोनवणे पवार साहेबांना भेटले, शरद सोनवणे जयंत पाटलांना भेटले, शरद सोनवणे कोल्हे साहेबांना भेटले, साहेब भेटणार. माझे संबंध आहे सगळ्यांबरोबर. मी आणि माझा एक स्वभाव आहे, मी सगळ्या लोकांना जाऊन पाया पडतो, मला त्याचा खेळपणा कधी वाटलाच नाही. मी सर्वसामान्यांचे हे दोन हात हे सर्वसामान्यांचे हात आहेत, हे माझे नाही आहेत. मी ते जाऊन त्यांच्या चरणाला स्पर्श करतो. मी पक्ष, जात, धर्म पाहत नाही, मानत नाही. मी या भारताचा एक घटक आहे आणि सगळ्या संस्कृतीचा विचार करून आपण त्यांच्यासमोर विनम्र होऊन त्यांच्याशी संबंध चांगले ठेवलं, कारण चांगले संबंध हे चांगल्या कामाची निर्मिती करू शकतात. त्यामुळे चांगले संबंध हे प्रत्येकाने ठेवावे असं माझं ठाम मत आहे.
महायुतीच्या लोकसभेचे उमेदवार शिवाजी आढळराव पराभूत झाले, त्याच्यानंतर तुमच्या दोघांची काय भेट, काही पराभवाचं विश्लेषण?
नाही, त्यांची माझी दोन तीन वेळा भेट झाली आणि बिबट सापडण्याच्या निमित्ताने तुम्हाला माहिती आहे वेळ घेतली, आम्ही तिथे पण होतो. विश्लेषण झालं, पण त्यांनी सांगितलं, आम्ही सांगितलं की सहानुभूती मोठी होती, सहानुभूतीचा महाराष्ट्राला एक वेगळ्या पद्धतीचा टर्निंग पॉईंट भेटला आणि अशा पद्धतीची चर्चा आमची झाली.
तर मध्यंतरी तुम्ही आळेफाट्याला उपोषण केलं, जे विषय मांडले त्यातले बहुतांशी विषय अद्याप मार्गी लागलेच नाही. तुमचं उपोषण सक्सेस झालं का? तुम्ही बेनकेंच्या घरी जाऊन आंदोलन करणार होते, त्याचं पुढे काय झालं?
बघा साहेब, आमदार साहेब थट्टा करतायत आता सर्वसामान्य जनतेची. ते म्हटले या तुम्हाला जेवायला घालतो, झोपायला हातून टाकतो, काही बोलतात तो.
काय चुकीचं बोलले?
जेवायचं झोपण्यासाठी आम्ही जातो आणि माझं ते संस्कार संस्कार हा हा लढण्याच्या मैदानामध्ये संस्कार हा चालत नाही.
नाही, झोपण्याचं बोलले ते असं माझा संस्कार आहे, माझ्यावर संस्कृती आहे, तुम्ही आले मी तुमचं स्वागत करतो.
युद्धाच्या वेळी युद्धच व्हायला पाहिजे. जेवायला या श्रीखंड खान बासुंदी खा हे नाही चालत साहेब. अहो केवढा मोठा इतिहास आहे या भारत भारतवर्षाला.
तुम्ही गेलात का नाही आंदोलन करायला?
भारत कशाला जायचं श्रीखंड पुरी खायला साहेब, मला नाही आवडत ते, जेवायला नाही आवडत कुणाच्या दरवाजाला.
तुम्ही आतापर्यंत केलेल्या अनेक घोषणा
माझी अनेक गोष्टीमध्ये एकच उत्तर आहे, तुम्ही का बदली नाही केली? त्या अधिकाऱ्यांची वाहवा केली हो, मला लाज वाटली अक्षरशः लाज. या मेलेल्या माणसांच्या बाबतीमधल्या ज्या अधिकाऱ्यावर आम्ही आक्षेप ठेवला त्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत तुम्ही एवढ्या मोठे गोडवे गायले, वाईट आहे. एकही वनमंत्री, एकही सरपंच, एकही फॉरेस्टच्या बाबतीतल्या बैठका आतापर्यंत पाच वर्षात झालेल्या नाही. आजही निषेध, कालही निषेध आणि आयुष्यभर निषेध.
तुम्ही कृती का करत नाही? तुम्ही अनेक वेळा अशा घोषणा करता,
मी कधी आयुष्यावर घोषणा केल्या, ज्या घोषणा केल्या त्या सगळ्या पूर्णत्वाला गेल्या.
काही पूर्ण केलं नाही ते सांगतो. दर महिन्याला मी विघ्नहर कारखान्यावर आंदोलन करणार, मोर्चा काढणार, बाजार समितीवर मी मोर्चा काढणार, यांचा कारभार चांगला नाही, जनतेपुढे मी सगळं उघड करणार असं तुम्ही म्हणाले होते. बिबट सफारीच्या संदर्भामध्ये, सॉरी सातपुते साहेबांच्या बदली संदर्भात तुम्ही म्हणाले होते बेनके काय सकारात्मक नाही, आळशी आमदार आहे, त्यांच्या घरापुढे जाऊन मी आंदोलन करणारच. तीनही विषय मार्गी लागले नाही, पेंडिंग आहे, तुम्ही शब्द पाळत नाही.
साहेब मी शब्द जनतेचे पाळतो, बोलण्याचे पाळले का नाही माहीत नाही. मी बोलताना मी बोलेल ना काय कुठे.
मीडिया बोलताना बोलू शकतो माणूस, परंतु जनतेला जो शब्द दिला मी, जनतेला शब्द देणं वेगळं आणि मीडियासमोर बोलणं वेगळं. मीडियाचं कसं आहे मी तुम्हाला सांगतो, समजा आता वातावरण आहे आणि मी जर समजा एखादा शब्द बोललो त्याची खिल्ली उडवली गेली तर मी समजून जायचं का हे सिरियस नाहीये. कशाला आपण सिरियस घ्यायचं त्यांना? ते जनतेच्या प्रती आम्ही त्यांना काय करतो, गाईडलाईन देतो, एक दिशा देतो. शेवटी साहेब अतुल शेटपेक्षा मी सिनियर आमदार आहे की नाही तुम्ही मला सांगावं सर्वांनी. काय मी काय उन्हाळे पावसाळे काही पाहिलं असेल का जास्त त्यांच्यापेक्षा, वयाने, अनुभवाने, कामाने सुद्धा. पण त्यांनी ते सिरियस घ्यायला पाहिजे होतं ना. कदाचित मला असं वाटतं त्यांना सांगणारे जे कानाबाई सांगणार आहेत ना, ते मला असं वाटतं त्यांची दिशा भरकवणार असं मला वाटतं. कारण का तर जेवायला या झोपायला या साहेब ही पद्धत नाही. माणसं मेली हो आपली. या अधिकारात तुम्ही लालन चांगुलपणा करता. मी आत्ताच बोललो, एक मिनिटापूर्वी स्टेटमेंट दिली, हे हे योग्य नाही साहेब. आपल्या तालुक्याला आपण एकजूट म्हणून आपण लढलं पाहिजे, एकजूट. मी एकजुटीचे प्रयत्न करणारा माणूस आहे साहेब, मी तफावत करणार नाही. आजपर्यंत माझा रेकॉर्ड आहे कुठल्याही गावात तुम्ही विचार, हे माझे दोन सिनियर लीडर येते, तुमच्या ओतूरमध्ये येऊन मी काय गटतट केले का हो? तुमच्या विश्वासराव गावामध्ये येऊन साहेब गटतट करणं, पक्षवाईट बघणं, एखाद्याला तुझ्याकडे बघून घेतो म्हणणं किंवा चांगलं वाईट करणं, साहेब ही माझी पद्धत नाही. खुन्नस वागणं आमचं पद्धत आहे एकजूट. हा शिवरायांचा तालुका आहे. बघा, मी ज्या वेळेला आमदार झालो ना साहेब, शॉर्टमध्ये एकच सांगतो तुम्हाला, मी तुम्हाला त्याच्यामध्ये कमेंट का करतो, मी आल्यानंतर हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजाची प्रमुख जुन्नर शहराची माणसं बनवली, हे साक्षी अभिनाची घडलेले. एकही दंगल त्याच्यानंतर झालेली नाही. नाहीतर आधी काय शिक्का होता रेकॉर्ड महाराष्ट्र शासनाच्या गृह खात्यावर जो हा लाल रेड रेड सिग्नल होता, एच एम म्हणजे हिंदू मुस्लिम करणारा पहिला जिल्ह्यातलं पुणे जिल्ह्यातलं कुठलं शहर तर जुन्नर. खोडलं ना. बघा, मला ना मला मला राजकारणामध्ये फार काही कळत नसेल, पण मला मात्र समाजकारण, एकता, बंधुत्व, सगळ्यांना बरोबर घेऊन चालणं, काम करणं, विकास करणं. आज मी ते आलो अष्टमीला, मला हे सगळे लोक भरपूर म्हटले, दादा काय रस्ते झाले हो त्यावेळेला, भाविक एवढे वाढले, आम्हाला काय पाहिजे साहेब, आम्हाला हवंय काय? आता बघा, या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही काम करत असताना आज पर्यटनाचा टक्का वाढला. माझी चेष्टा केली, पर्यटन झालं पर्यटन झालं म्हणलं नक्की काय झालं, म्हणजे पर्यटन त्यांना कळलं नाही आणि पर्यटन आजही कळलं नाही. पर्यटनाला झिरो रुपया झिरो. मला म्हटले दोन हजार अठरा एकोणीसला तुम्ही पर्यटनचा जी आर काढला, काढला नाही, हिमतीने काढला. अहो हिंमत लागते बघा ना तुम्ही, नाही तर करून दाखवा एखादं नवीन तुम्ही काम मला. आमच्या कामाची चेष्टा करण्यापेक्षा तुम्ही एखादं नवीन काम सांगा ना तुमचं. बरं चेष्टा करतो मला आनंद मिळतो, करा चेष्टा. मला काय चेष्टा करता माझी, मला सांगा. मग पाच वर्षामध्ये तुम्ही आज काय म्हणता? मी त्या दिवशी जिल्हाधिकाऱ्याशी बोललो, म्हटलं काय हो काय आराखडा? अहो म्हटले काय नुसता पोरकळपणा आहे, अजून कसला काय आराखडा, कसली कुठली टोकच जुळत नाही. याचा अर्थ काय होतो?
कुठल्या विषयावर?
डीपीआर डीपीआर कुठे आहे? पाच वर्ष निघून गेली, तेवढं तर करा कमीत कमी. एक रुपया नाही पर्यटनला, तेवढं तर करा कमीत म्हणजे नौका नाही चालू व्हायला पाहिजे आमच्या ओझरला किती लोक येतात, काय केलं आपण सर्वांनी? अजून खूप गोष्टी आहे, आज नाही बोलणार, आज बोलायच्या पण नाही मला. आज मला लोकांच्या गाठी भेटी घ्यायच्या, मला काय काही त्याच्याबद्दल काही तक्रार नाही.
नाही, पण काही प्रश्न दादा होतात.
त्यांचं काम.
ज्यावेळेस तुम्ही आळेफाट्याला आंदोलन केलं, तिथे जे मुद्दे मांडले, तुम्ही अजितदादांना भेटायला गेले, तिथं काही प्रश्न निकाली लागले, त्याच्यानंतर तुम्ही तिथे उपोषण सोडता इथं आले, तुमच्या टोलेजंग भाषणं झाली, हाती काय लागलं ना? शेतकऱ्यांवरचे गुन्हे मागे घेतले ना, पुढे काही झालं ना, पिंजरे अद्याप मिळाले ना, दिवसा लाईट मिळाली, कुठलाच प्रश्न सुटला नाही.
गुन्हे गुन्हे दाखल का झाले? माझा साधा पहिला प्रश्न आहे. गुन्हे दाखलच का झाले माझ्या शेतकऱ्यांवर? कारण काय? अधिकारी तुम्हाला चुबाडत नाही. असं काय तुमच्या अधिकाऱ्यामध्ये का तुम्ही त्याला पाठीशी घालता, तो तुम्हाला चुबाडत नाही? रहस्य सांगा ना आम्हाला पहिल्यांदा, रहस्य. माणसं मेलीत काय त्यांना पंचवीस लाख रुपये देऊन काय माणसं परत येणार आहे का? ती बाई काय बोलली आळ्याची, मी डबल पैसे देते पण माझं बाळ आणून द्या, नाही तर तुमचं स्वतःचं रक्ताचं बाळ मला द्या, मी त्याची परवरिश करते, मी त्याला वाढवते. काय भावना आहे लोकांच्या? बघा साहेब, सगळं काय राजकीय स्टेटमेंट होऊ शकत नाही.
पण तुमच्या राजकारणी लोकांवर जनतेने विश्वास कसा ठेवायचा? माझ्या अंगाला हात लावायचा नाही असं म्हणणारे तुम्ही दोघे एका गाडीत फिरत होते लोकसभेला.
साहेब बघा, स्ट्रॅटर्जी आहे निवडणुकीची. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार साहेब एका हेलिकॉप्टरमध्ये फिरतील, कोणी पाहिलं आलं का? उद्धव ठाकरे साहेब आमचे पंजाला मतदान करतील. या बाळासाहेबांनी सांगितलं की पंजाचं बरोबर आम्हाला जर समझोता करायची वेळ आली तर आम्ही आमचं राजकीय दुकान बंद करून टाकू. कोण बोलले? बाळासाहेब ठाकरे. कुणाला मतदान केलं साहेबांनी? पंजाला केलं. साहेब, ह्या परिस्थिती आहे, परिस्थितीला आपण का चर्चा करावी? हे काय इथून बिघडली का खालून बिघडली? वरतून ना. आम्ही कोण आहे? आम्ही साहेब त्यातले घटक आहे छोटासा.
भविष्यकाळात परिस्थिती जर बदलली, बिघडली तर काय?
साहेब मला तालुक्याचा पडले हो, मला काय करायचंय राज्यात काय होतंय? राज्याचे राज्यकर्ते वरती बसते, मी एकदम छोटा माणूस आहे हो, एकदम गरीब माणूस आहे, मी फाटका माणूस आहे मी लोकांसाठी. सकाळी मी दशक्या घाट करतो, नदी घाट पाहतो, ओढे नाले पाहतो, तिथं जाऊन बसतो लोकांमध्ये खाली मांडी घालून आणि त्या लोकांच्या दुःखामध्ये सहभागी होतो, त्यांच्या अडचणीत सहभागी होतो. कुठं काय झालं समजा एखादं घर पडलं तर त्यांच्या जळितामध्ये जाऊन मी सहभागी होतो. आता तो काल आमचा कुलदीप गेला आमचा वावळ, त्याच्या कुटुंबाजवळ आम्ही सर्वांनी मिळून सहा सहा लाख रुपये गोळा केले, त्यांची सगळे कर्ज आम्ही मिटून टाकले. साहेब आम्ही ते आहे. तुम्ही आम्हाला जर समजा वरच्या राज्यकर्त्यांचा महाराष्ट्राचा विचार असाल तर आम्हाला सांगा, आम्हाला त्यातलं काय सांगता येईल? आज ते आज घडवतात, उद्या बिघडवतात, आम्हाला माहीत नाहीये. आम्हाला फक्त जुन्नर माहीत आहे आणि जुन्नरच्या नावावर आम्ही काम करणारी मंडळी, या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन मी काम करतो. किल्ले शिवनेरी नाव पुढं आलं, शिवजन्मभूमी नाव पुढं आलं, इतकं का नाही आलं? आता काय आलं? आता सगळे अभिमानाने गाडी लिहितात, त्याचा अभिमान आहे आम्हाला. आम्हाला तेच करायला आम्ही आलो साहेब. आम्हाला लोकांचे स्वप्न पूर्ण करायचे आणि विधानसभेची मी तयारी चालू केलेली आहे. विधानसभेच्या तयारीला लोकांनी सन्मान दिला तर आमदारकी खांद्यावर घेऊन काम करू आणि समजा मला पराभव दिला तर पुन्हा दशक्या घाटावर जाऊ, लोकांची लग्न करू, लोकांमध्ये उठू बसू, काय नाही तसं.
हे काय गोष्टी आम्ही मान सन्मानाच्या पकडल्या नाही कधी, कर्तव्याच्या पकडल्या. कर्तव्य काय आमचं? यश आणि अपयशाचं कर्तव्य नाही आमचं, पण संधी जर दिली तर मात्र हा तालुका मात्र सगळ्यांच्या डोक्यावर नाचू महाराष्ट्राच्या.
शरद सोनवणे कामाचा माणूस सगळ्या लोकांनी पाहिलेला आहे. आता विधानसभेला आपण पाहतो एक डझनपेक्षा जास्त इच्छुक मंडळी आहेत, अनेकांना तालुका पूर्ण माहीत पण नाही. काय समजायचं जनतेने?
बघा, माझी अशी इच्छा आहे, ते सगळे शिवपुत्र आहेत, माझे बांधव आहेत, माझे बांधव, माझ्या भगिनी यांनी जर त्यांना वाटतं सेवा करावी तर त्यांनी लोकांचा पोल घेण्यासाठी निवडणुकीचे फॉर्म भरले पण पाहिजे, पक्षाची वाट न पाहता आणि निवडणुकीला सामोरं पण जायला पाहिजे. कदाचित उगम होईल एखाद्या माणसाचा, कदाचित आमच्या सगळ्यांचे पराभव होईल, आमच्या सगळ्यांचे पराभव होईल आणि एखाद्या अजून एखाद्या माणसाचा जो माणूस लोकांना अपेक्षा असे होऊ शकतो, पण त्याच्यासाठी आजमावण्यासाठी बघा, सचिन तेंडुलकरला कोणी गृहीत नव्हतं धरलं, ते पाणी द्यायला होते एकवीसच्या चंबूमध्ये, पण एक एक्स्ट्रा असलेल्या मॅचला त्यांना उतरवलं, त्यांनी अब्दुल कादिर यांची त्यांची अशी धुलाई केली. तुम्हाला मी सांगतो, हे जन्माला आले, राजकारण आहे हे. माझ्या सगळ्या बंधू भगिनींना विनंती आहे, वीस एकवीस बावीस जेवढी लोक आहेत त्या सर्वांनी फॉर्म भरावेत आणि निवडणुकीला सामोरं जावे.
याच्या पाठीमागे सुद्धा काही डावपेच, जास्त उमेदवारी अर्ज आले म्हणजे तुमचा विजय सोपा.
त्यांना नाही साहेब, माझ्या शुभेच्छा आहे सर्वांना, असं नाही माझ्या असं तुम्ही मला ना काही कारण माझ्या थोडं तर काही वधू नका, माझ्या शुभेच्छा आहेत, सर्वांनी फॉर्म भरले पाहिजे आणि सर्वांनी मात्र या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. काय निवडणुकीला सामोरं झालं आनंदच आहे ना, आणि कोणी कुणाचा मत्सर करू नये, सगळे आपलेच आहेत ना, कोण कुठले बाहेरचं.
एक शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी अशी एक योजना चालू केलेली आहे, ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून खरोखरच याचा फायदा होईल.
साहेब तुम्ही काय म्हणायचं ते म्हणा, पण योजना आणली चांगली. मला महिला भेटतात तर मला दादा हे आता आम्हाला हक्काचे पंधराशे रुपये आमच्या बँकेत जमा होणार आहे. आता आहेच ना, निवडणुकीचा वेळ आहे ऑक्टोबरला, परंतु जुलैचे पैसे पडतील, ऑगस्टचे पैसे पडतील, सप्टेंबरचे पैसे पैसे पडतील ना अकाउंटला. पैसे आले. आता बघा, एका घरामध्ये चार महिला, मला वाटतं साहेब आमच्या घराला सहा हजार रुपये येणार आहे. चांगलं झालं ना, योग्य झालं ना, अजून काय हवंय आपल्याला?
उद्या उद्या दुर्दैवाने जर तुम्हाला अपक्ष निवडणूक लढवावी लागली आणि सत्ताधारीकडनं एखादा उमेदवार उभा राहिला तर तुम्हाला हे सगळे मुद्दे मांडावे लागणार आहेत.
जनतेसाठी जरा सर्व आहे.
सरकारच्या योजना कशा फसव्या आहेत हे तुम्हाला सांगावं लागणार आहे.
साहेब मी काहीच नाही बोलणार, हे फसव्या नाहीये. त्यांच्या अकाउंटला पैसे येत आहेत तर आम्ही कसं फसवं म्हणायचं? साहेब मी दिशाभूल करणारा कार्यकर्ता नाहीये, मी जनतेच्याच बाजूने अहोरात्र लढणार आहे. मी उद्या बघा भविष्यामध्ये, आणि लोक मला म्हणतात का तुम्ही आंदोलन करता स्वतःचा मुख्यमंत्री असताना, आता नगरपालिकेवर एक मोर्चा घेऊन चालले, कोण घेऊन चाललंय? नाही, कोण घेऊन चाललंय?
सर्व पक्ष आहेत ना?
नाही ना, माहिती का?
नाही माहीत नाही मला.
माहिती का?
अच्छा,
माहिती आहे, लावेश इथं बसले राजकारण नाही तर तुम्ही शोधा, आमचं म्हणणं नाही, आम्ही शोधा.
कोण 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 यांचं? अच्छा ठीक आहे, शोधतो आम्ही, शोधतो.
आमचं म्हणणं आहे बघा, आम्ही कुणाला नाव नाही ठेवत, पण जनतेची तडप, जनतेची मागणी, कदाचित त्यांचा मोर्चा आम्हाला मान्य असेल, आम्ही मान्य, आम्ही त्यांची खिल्ली नाही उडवणार. कारण का, जनतेचा जो कर वाढलाय ना एकदम जास्त पद्धतीने, तो तो कमी होण्यासाठी जर तुम्ही भांडत असाल ना तर आम्ही पण तुमच्यावर सहभागी ना. तर आम्ही हे नाही म्हणणार अजितदादा पालकमंत्री मग तुम्ही कसं काय मोर्चा नेताय. आम्ही कशाला म्हणू, फायदा कुणाचा होतोय? जनतेचा होतोय ना, माझ्या जुन्नर शहरवासियांचा होतोय ना. आमचा सपोर्ट, मी एकजुटीचा अर्थ तेच सांगतो, जो जुन्नरचा फायदा तिथं आम्ही सगळे एकत्र, जिथं जुन्नरचं नुकसान तिथं मात्र आमची टोकाची भूमिका. नुकसान होऊन देणार नाही, कधीच झालं नाही आणि होऊन सुद्धा आम्ही देणार नाही. त्यामुळे शंभर टक्के या तालुक्याला आम्ही उज्ज्वल परंपरेचा इतिहास डोळ्यासमोर ठेवून छत्रपती शिवरायांच्या भूमीला आपल्या सर्वांची इच्छा आहे. तुम्ही मला ना विचारा कधी पण झोपताना की हा तालुका आपला कुठे पाहिजे, तर हा तालुका आपला महाराष्ट्राचा प्रथम तालुका पाहिजे विकासाचा, असं सर्वांचं स्वप्न आहे. हे सर्वांचं स्वप्न घेऊनच आम्ही काम करणारी मंडळी आहोत. राजकीय द्वेष काही नाही, मत्सर काही नाही. सर्वांनी निवडणुकीमध्ये उतरा, आपले फॉर्म भरा आणि माझ्या सर्वांना, माझ्या सगळ्या बंधू भगिनींना माझ्या शुभेच्छा आहेत की आपण सर्वांनी एक खेळाडू वृत्तीने मन मोकळेपणाने या मैदानामध्ये निवडणुका लढूया आणि आपण शंभर टक्के या तालुक्याचं भलं करूया. जो
बेबूवर टीका करायची, आता बो सोडून दिला, फक्त बेवर टीका करतात.
नाही असं आहे, बे आणि बू हा इतिहास झाला. हा इतिहास यासाठी होता की मी सांगायचा प्रयत्न केला की बाबा हे एकत्र एकत्र आहे, लोकांना ते आता म्हणायला लागले बाबा दादा खरंच एकत्र आहे, ठीक आहे असू द्या ना. आणि आता तर शिक्कामोर्तब झाला तर त्यांच्यावर मी पण एकत्र आहे युतीमध्ये, बे बू आणि श, बेबुशा झाला का काय झालं बघा तुम्ही आता, बे बे बेबुसो बेबुसो झाला.
बेबुसो बे बेबुसो.
तर युतीमध्ये आम्ही आलो तिघं, जे तुम्ही आमच्या म्हटले तुम्ही तिघे एका गाडीमध्ये फिरता, तर बघा परिस्थिती काय सांगेल. पण ती आधी जी परिस्थिती होती ती एकत्र होती. आम्ही सांगायचा प्रयत्न केला, लोकांना तो पटला नाही, पण हरकत आहे ते त्या त्या वेळेच्या प्रत्येकाच्या गोष्टी असतात. कदाचित त्या दोघांना एकत्र मला थांबवायचा जो प्रयत्न झाला तो यशस्वी झाला, लोकांनी त्याला न्यायनिवाडा केला. जनतेने दिलेला अपयश सुद्धा मला मंजूर आहे, असं नाहीये की मी कुणावर रागवलोय. आणि त्या सगळ्या अपयशाची जबाबदारी दोन हजार एकोणीसची मी माझ्या खांद्यावर घेतलेली आहे. माझं काही चुकलं असेल माझ्या तमाम मायबाप जनतेला आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो, माझं काही चुकलं असेल तर मनामध्ये राग ठेवू नका, तो राग मनातून काढून टाका. या दोन पावलं पुढे आपण या तालुक्याचा विकास करूया, एवढंच मला सांगा.
शिवाजी आढळराव महायुतीमध्ये येऊन पश्चाताप झाला, पराभूत झाले, ते नाराज असल्याचं समजतं, ते पुन्हा मागे फिरणार असल्याची चर्चा होते. तुम्ही शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहात, काय आव्हान कराल आणि तुमच्याकडे काय अपडेट आहे?
स्वागत आहे साहेब, पक्षवाढीमध्ये कुणाचं स्वागत नसतं, स्वागत आहे ना, सर्वांचं स्वागत आहे.
धन्यवाद.
जय.